INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अनेक लोकउपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून समाजसेवा रूपी कार्य सातत्यपूर्ण स्वरूपात सुरू ठेवणारे माजी नगरसेवक सुभाष साळुंके तसेच संवाद फाउंडेशनच्या सुवर्णा सुभाष साळुंके यांच्या पाठीशी नागरिकांनी ठामपणे उभे राहावे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे उपस्थित नागरिकांना आवाहन. शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त वॉर्ड क्रमांक चव्वेचाळीस पंचेचाळीस तसेच चौतीस पस्तीस या विभागात गरजू नागरिक, घरकाम करणाऱ्या महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप तसेच विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक सुभाष साळुंके तसेच शिवसेना महिला आघाडी विधानसभा संघटक सुवर्णा सुभाष साळुंके यांच्या माध्यमातून दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी आदित्य छाया बिल्डिंग, तळमजला हॉल, भक्ती शक्ती चौक, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व येथे सकाळी अकरा ते दोन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने साळुंके दाम्पत्याच्या माध्यमातून आयोजित सदर छत्री वाटप तसेच वह्या वाटप कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी काही प्रमाणात हातभार लागावा या हेतूने तसेच शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने धर्मवीर आनंद दिघे यांच्या शिकवणीनुसार तसेच प्रामुख्याने शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आधिपत्याखाली तथा अभ्यासू खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सुभाष साळुंके तसेच शिवसेना महिला आघाडी विधानसभा संघटक सुवर्णा सुभाष साळुंके यांच्या माध्यमातून आयोजित सदर छत्री वाटप तसेच वह्या वाटप कार्यक्रमाअंतर्गत सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या शुभ हस्ते तब्बल एक हजार नागरिकांना छत्री वाटप तसेच आठशे विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाअंतर्गत शिवसेनेचे उपशहर प्रमुख पुरुषोत्तम मुगले, युवासेना अंबरनाथ विधानसभा संघटक गणेश आयवळे, शिवसेना वरंध विभाग संपर्क प्रमुख नथुराम कोंडाळकर, भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक तसेच समाजसेवक राजाराम ठाकूर, गायक हबप नंदू माने, कुलकर्णी काका, प्रफुल्ल इंगळे, दिनकर नारखेडे आदी मान्यवरांनी माजी नगरसेवक सुभाष साळुंके तथा सुवर्णा सुभाष साळुंके यांच्या माध्यमातून आयोजित सदर विनामूल्य छत्री वाटप तथा वह्या वाटप कार्यक्रम आयोजनाबाबत साळुंके दाम्पत्याचे विशेष कौतुक केले. सदर कार्यक्रमांतर्गत प्रभागातील घरकाम करणाऱ्या गरजू महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हजारोंच्या संख्येने लाभलेली उपस्थिती हे या कार्यक्रमाच्या यशस्वीतेचे प्रमुख मापदंड ठरले. तसेच हजारोंच्या संख्येने लागलेली उपस्थिती असताना देखील सदर कार्यक्रमांतर्गत प्रभागातील एक हजार गरजू व्यक्तींना घरोघरी जाऊन दोन दिवसापूर्वी साळुंके दाम्पत्याच्या माध्यमातून मोफत कुपन वाटप करण्यात आल्यामुळेच सदर कार्यक्रमाचे सुबद्ध नियोजन हे या कार्यक्रमाच्या यशस्वीतेची नांदी ठरली. तसेच सदर कार्यक्रमाला भक्ती निलेश नवगुळ, संगीता गुप्ते, नारायण जाधव, बालाजी कळसकर, किशोर मोहिते, कलप्पा खाडे अशा व इतर अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संवाद फाउंडेशनच्या अध्यक्ष तसेच शिवसेना महिला आघाडीच्या विधानसभा संघटिका सुवर्णा सुभाष साळुंके यांनी केले.
त्या आजी आहेत ना, अशिक्षित आहेत, पण जेव्हा साहेबांना तिकीट नव्हतं मिळालं तेव्हा त्या काकांना म्हणाले, अरे कोण असं आहे त्यांनी तिकीट नाही दिलं, मला भेटायला जायचं त्यांना आणि काय तिकीट नाही दिलं ते पण विचारायचं. तर ते काका येऊन आम्हाला आढळे महाराज सांगत होते की माझी बायको माझ्याशी अशी भांडत होती की साळुंकेने तिकीट का नाही दिलं, मला त्यांना भेटायला जायचं, कोणी तिकीट कापलं ते. तर असा पाठिंबा त्यांचा सतत आम्हाला असतो आणि आता पण ते आलं इथे असं आहे.
सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक सुभाष साळुंके तसेच संवाद फाउंडेशनच्या सुवर्णा सुभाष साळुंके यांच्या प्रमुख आधिपत्याखाली चंद्रकांत फाळके, भाऊ केंद्रे, समीर दुधाणे, गणेश शिंदे, सार्थक साळुंके, मनीषा मशने, सुनंदा मांढरे, वैशाली शेलार, सुजाता राव, सुनीता रघुनाथन, आशाताई शेकोकरे, लता यादगिरी, सुवर्णा नरे, मानसी साळुंके आदी पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सदर कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावणाऱ्या विशेषतः घरकाम करणाऱ्या महिला तसेच ज्येष्ठ नागरिक आदींना छत्री वाटप तसेच शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रम संपन्न झाला. शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त वॉर्ड क्रमांक चव्वेचाळीस, पंचेचाळीस तसेच चौतीस, पस्तीस या विभागातील गरजू नागरिक, घरकाम करणाऱ्या महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप तथा शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी नगरसेवक सुभाष साळुंके तसेच संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा शिवसेना महिला आघाडी विधानसभा संघटिका सुवर्णा सुभाष साळुंके यांनी सर्वांनाच शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाअंतर्गत तसेच धर्मवीर आनंद दिघे यांच्या शिकवणीच्या अनुषंगाने आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून प्रभागातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी काही प्रमाणात हातभार लागावा या हेतूनेच तसेच घरकाम करणाऱ्या महिला, ज्येष्ठ नागरिक तथा गरजू नागरिकांना ऐन पावसाळ्याच्या अनुषंगाने मदतीचा एक हात द्यावा याच अनुषंगाने छत्री वाटप कार्यक्रम तसेच विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आधिपत्याखाली तसेच अभ्यासू खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे इतर अनेक उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून भविष्यात देखील सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस सुभाष साळुंके तसेच सुवर्णा सुभाष साळुंके यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
साहेब, एक शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या माध्यमातून छत्री वाटप तसेच वह्या वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उक्तीनुसार गेल्या अनेक वर्षापासून अंबरनाथमध्ये विविध काम कार्यक्रम, सामाजिक उपक्रम राबवत असताना शिवसेनेचा एकोणसाठावा वाट वर्धापन दिन हा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडत असताना या अंबरनाथमध्ये आप-, आमच्या प्रभागातील विविध म्हणजे विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असेल यांच्यासाठी दोन हजारहून अधिक छत्र्यांचं वाटप आणि हजारो अधिक वह्यांचं वाटप या करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी करण्यात आला. यामध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी आणि हजारो नागरिकांना याचा लाभ या ठिकाणी घेतला आणि उपक्रम दरवर्षी आम्ही मोठ्या उत्साहामध्ये राबवत असतो आणि ह्या उपक्रमाला जो काय आशीर्वाद असेल, शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमच्या संवाद फाउंडेशन असेल, शिवसेना महिला आघाडी असेल, युवा युवा सेना असेल यांच्या उपस्थितीमध्ये आज अत्यंत उत्साहामध्ये या हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिनानिमित्त आपले तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वाखाली आज या विभागाचे नगरसेवक सुभाषजी साळुंके यांनी छत्री वाटप तसेच विद्यार्थ्यांना वह्या वाटप या दरवर्षीप्रमाणे तो कार्यक्रम करतात केला इथे आणि असंख्य संख्येने महिला आणि मुलं, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते आणि इथले स्थानिक ज्येष्ठ नागरिक त्यांनाच मान्यवर ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्यांच्या हस्ते मुलांना आणि महिलांना छत्री वाटप तसेच मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम केला. तसेच आमच्या संवाद फाउंडेशनच्या सगळ्या महिला यांनी अतिशय चोखपणे त्यांचं कार्यक्रम म्हणजे त्यांचं हे बजावलं आणि अत्यंत म्हणजे शांतपणे हा कार्यक्रम त्यांनी राबवला.
एक मिनिट. ओके,
आज माननीय सुभाषजी साळुंके साहेब माजी नगरसेवक यांच्या माध्यमातून जो उपक्रम राबवला गेलेला आहे एकोणसाठाव्या वर्धापना दिनानिमित्त शालेय शि- विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. साळुंके साहेब सालाबादप्रमाणे यांनी त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता, पण प्रत्येक वेळी जे जे काही उपक्रम शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना असतील त्या अगदी मनापासून आणि त्या योजना राबवत असतात आणि त्याचा सर्वांना फायदा होत असतो. त्यामुळं मला तरी वाटतं की माझ्या मते फक्त प्रभागामध्ये नाही तर अंबरनाथ शहरामध्ये आणि आमच्या महाड तालुक्यामध्ये, मी महाड तालुक्यात आहे पण आमच्या महाड तालुक्यामध्ये पण साळुंके साहेबांचं नाव आज सगळीकडे चर्चेलं जात आहे आणि शिंदे साहेबांचे अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी, श्रीकांत शिंदे साहेबांचे जवळचे सहकारी हे तर आहेतच, ते सर्वांना ज्ञात आहेत. परंतु आज अंबरनाथ शहरामध्ये पण त्यांचा कामाचा जो काही धडाका आहे तो बघून खरोखरच अभिमान वाटतो आणि त्यांच्या कार्यास माझ्यातर्फे जे काही कार्य उपक्रम हाती घेतील त्यात माझं मनापासून त्यांचं माझं सहकार्य पण राहील आणि अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. आणि माझे दोन शब्द माझं नाव नथुराम कोंडाळकर, संपर्क प्रमुख, वरण विभाग, मुंबई महाड.
तुमचं नाव सांगा. ओके.
सुभाष साळुंके साहेबांनी शिवसेना वर्धापन दिनानिमित्त ते छत्री वाटप आणि वह्या वाटपाचा जो कार्यक्रम ठेवला आणि ज्येष्ठ नागरिकांना, सर्व ज्येष्ठ नागरिकांना या छत्र्याचं वाटप केलं, त्याबद्दल सर्व ज्येष्ठ नागरिकांतर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो आणि पुढच्या वेळेस सुद्धा हे असंच करतील आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये साळुंके साहेबांना पुन्हा आम्ही निवडून देऊ.
शिवसेना.
सुभाष साळुंके साहेब नित्य वर्षभर असे स्तुत्य कार्यक्रम करत असतात. लोक ते लोकांच्याही उपयोगी, ही सर्व तळागाळातल्या लोकांपासून तर श्रेष्ठ ज्येष्ठ नागरिकांपर्यंत कामं करत असतात आणि त्याचा भरघोस लाभ समाज घेत असतो. तर त्यांनी असंच कार्य करत राहो, ते भरघोस मतांनी निवडून येवोत, हीच आमच्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
शिवसेनेचा आजचा वर्धापन दिवस, त्यानिमित्ताने साळुंके साहेब आणि बहीणनी आज छत्री वाटपाचा कार्यक्रम केला. ते सभेमध्ये बरेचसे भाषणं झाली चांगली चांगली आणि वर्षभर त्यांचे चांगले उपक्रम चालतात. गावदेवी मैदानामध्ये त्यांचं मोठं कार्य आहे, ते कार्य असंच त्यांचं चालू राहो आणि शिवसेनेकडून त्यांना पाठिंबा मिळत राहो, तसंच आमचे पण कामं त्यांच्याच मार्फत होतील अशी आशा करतोय.
शिवसेना आवाज कुणाचा?